नमस्कार मित्रांनो, मी Santosh Padyal, Santosh Padyal व्लॉगवरती पुन्हा एकदा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, शिमगा जवळ आलेलाच आहे आणि शिमग्याची होळी खेळायसाठी आणि पालखी नाचवण्यासाठी तुम्ही नक्कीच गावाला येणार आहे. परंतु आत्ता आपल्याला काय माहिती आहे, उन्हाची एवढी गरमी वाढली आणि त्या गरमीतून जरा गारेगार काहीतरी खावंसं वाटतं आणि म्हणूनच या गारेगार खाण्यासाठी आपला एक मित्राचा मस्तपैकी त्याने माळ बनवलेला आहे, नाट्यातला आहे तांबे म्हणून, आणि पोलीस पाटील आहे. अगदी तोही काम करून तो आपला धंदा सांभाळतो. शेतकरी जीवनाची गाथा त्यांनी सांभाळलेली आहे आणि त्यानिमित्ताने आज आपण चाललोय त्याच्या मळ्यात. बघूया कलिंगड कसे आहेत तिथले. पहिलाच अनुभव आहे, पहिलाच प्रवास आहे तिथला. तर जाऊया आता थेट सारंगला कलिंगडच्या मळ्यात. तर मंडळी, आता आलोय आपल्या तांबे यांच्या कलिंगडच्या मळ्यात आणि कलिंगडचा मळा जबरदस्त असा फुलवलेला पाहायला मिळतोय. जिकडे तिकडे हिरवगार आणि शेतकऱ्याचा वारसा जपणारे हे तांबे. अजून इथं त्यांचं आगमन झालेलं नाही, म्हणजे आलेलं नाहीत अजून. मला वाटतं काही कामानिमित्ताने कदाचित मागे पुढे झाले असतील, पण जबरदस्त असं कलिंगडचा मळा केला आहे मोठा, जवळजवळ एक अर्ध्या पाऊण एकरमध्ये शेतीच्या, आणि शेतीचा अगदी वारसा जपलेला आहे त्यांनी. म्हणजे असं नाही की बाबा पावसाळ्यातच आपण पीक घेऊ शकतो, पण उन्हाळ्यात सुद्धा पीक घेतलेलं आहे आणि ते कलिंगडचं पीक घेतलेलं आहे. तर बघूया. तर मित्रांनो, हे बघा, अगदी लपलेलं आहे कलिंगड, असं लावलेलं दिसतंय आणि असा जबरदस्त असं जिकडे तिकडे कलिंगड केलेले आहेत. हे बघा, इथं सुद्धा लपलेलं आहे आतमध्ये. हे बघा, त्यांना नाही काय येत. हा तर भला मोठा आहे. हे बघा, असं तर तयार झालेलं आहे. इथं सुद्धा मोठा आहे. असे अनेक ठिकाणी लपलेले मस्तपैकी तयार झालेले आहेत कलिंगड. आणि हा संपूर्ण भाग कलिंगडच्या शेतीने व्यापलेला दिसतोय. दुसरं काय लावलेलं मला वाटतं पाहायला मिळत नाही, जिकडे तिकडे कलिंगडच दिसतोय. बाकी काही ठिकाणी मिरची बिरची असं काय ना काय कोबी उबी केली जाते. बघूया जरा थोडं दुसरीकडे फिरून. आणि हे तर वांग्याचं आहे, काय काय ठिकाणी वांगा केलेला आहे. तर मित्रांनो, जबरदस्त अशी शेती बघा ना. आपण म्हणतो ना की शेती आपण फक्त पावसाळीच पिकवू शकतो, पण पावसाळी च्या नंतर सुद्धा आपण काही पीक जर आपल्याकडे जिद्द आणि चिकाटी असेल, साहस असेल, करण्याची हिंमत असेल तर मित्रांनो शेतीमधून भरपूर काही कमवू शकतो. असं हे प्रात्यक्षिक उदाहरण ज्यांनी करून दाखवलेलं आहे ते तांबे म्हणून आहेत. आणि अशा अनेक ठिकाणी काही काही मळे करतात आपले शेतकरी, त्याच्यामुळे शेतीतून उत्पादन हे बरंच काही मिळत असतं. परंतु मेहनतसुद्धा आली, उन्हातानातून परिश्रम आला आणि त्या परिश्रमातून ह्या शेतीचं फळ मिळतं. म्हणतात ना मित्रांनो की भारताचं कणा हा शेतकरी आहे आणि भारताचा कणा शेतकरी असल्यामुळे या भारतात अन्न नसेल तर आपण काहीही करू शकत नाही. पैशाने, आर्थिक किंवा पैसा असेल तर आपण नुसतं काही अन्न पिकवू शकत नाही पैशाने, ते जमिनीतच पिकवावं लागतं. हे आपल्याला समोर अगदी ज्वलंत उदाहरण दिसतंय.
बघा, मंगारीन पण आलेले आहे इकडं काय घ्यायला, तर कलिंगड घ्यायला शोधते ती कलिंगड कुठं कुठं आहे. मित्रांनो, खरंच आपण बघायला गेलो कलिंगड, तर हा कलिंगड तयार झालेला कसं समजतं, तर कलिंगडला पिवळसर भाग एका बाजूने झाला आणि त्याचा आवाज हा बघा असा आला ना की समजायचं कलिंगड तयार झालेला आहे. इकडे मोठे मोठे झालेले आहेत काय काय पीस अगदी तयार, म्हणजे विक्रीला अगदी काढण्या इतके झालेले आहेत. हा एक, हा बघा, हा बघा, हा एक तयार झालेला दिसतोय. तर अशा प्रकारे बरेच ठिकाणी तयार झालेले आहेत कलिंगड. अगदी मन बेधुंद झाल्यासारखं झालं आहे आणि एकदम मन प्रसन्न झालं आहे की इथे येऊन अशी वाटते. आता मालक आलेले नाही आहे. ह्या सगळ्या कलिंगडचं संरक्षण करण्यासाठी, कारण संरक्षण करायला पाहिजे ना, वांद्रं, रानडुकरं वगैरे सगळे इतर प्राणी जे खाणारे असतात आणि ते संरक्षण करण्यासाठी ही बांधलेली काय आहे तशा आपली माचण बांधलेली आहे. अगदी चढायला सुद्धा शिडी बघा कशी ठेवली आहे, लाकडी शिडी, पद्धतशीर वर चढायला बसायला. आणि अगदी काकावरती बसलेले आहेत, राखण करण्यासाठी काकांना बसवलेले, त्यांचे सासरेबुवासुद्धा असतात. आणि ही पद्धतशीर अगदी गावठी टाकाऊपासून टिकाऊ बनवलेली साहित्यावरती नेट मारलेलं आहे. सावली, तशी सावली म्हणायला गेला तर आजूबाजूला बाग आहेच, छोटासा वरती वाडा आहे आणि कॅमेरासुद्धा लावलेला आहे, CCTV. हा बघा, हा जो कॅमेरा लावलेला आहे, म्हणजे कोण चोरी केलं दोन्ही बाजूला, तिकडे इकडे कॅमेरा आहे, CCTV, लगेच समजतं. हे बघा.
त्या संबंध.
तर माझ्याबरोबर आधी तांबेंचे सासरे आहेत आणि खास करून इथं संरक्षण करण्यासाठी भिंत म्हणून त्यांना ठेवलेलं आहे. आणि ते इथं ते लांब राहतात नांट्यात, पण सासरेबुवांना इथं संरक्षण करण्यासाठी ठेवलेलं आहे. म्हणजे सासऱ्यांना काहीतरी नक्कीच मानधन ते देत असणार, याच्याबद्दल नो डाऊट.
हे मानधन नको.
मानधन नको. बघा, जावयासाठी त्यांनी अगदी आपला म्हणजे बोलतात ना मोफत सेवा करण्याचा असं प्रण केलेला आहे. माझ्यासोबत अगदी सासरे आहेत आणि त्यांनी अगदी खास त्यांच्या कृपेमुळे किंवा त्यांच्या मेहरबानीमुळे हा मला टिकलेला आहे असं म्हणायला हरकत नाही. कारण ते तांबे नांटेतून यायला एवढा वेळ लांबून येणं जाणं शक्य होणार नाही, पण जवळजवळ हा संपूर्ण मळा सासरे सांभाळतात. तर आता खास करून म्हणजे काय माहिती आहे, इथे कोणाला यायला, मळ्यामध्ये कोणाला यायला देत नाही त्यांचं म्हणणं आहे. पण आपण आता व्हिडिओ बनवतोय आणि जवळचे संबंध असल्यामुळे आज आपण मळ्यात आलोय प्रत्यक्ष. तर मला बघितलं आपण कसं फुलवलंय बघतोय आपण, मगाशीपासून बघितलेलाच आहे. आणि हा तयारच झालेला हा बघा, अगदी तयार आहे मस्त.
हा तयार,
आणि हा पण आहे इकडे एक, मला वाटतं हे तयारच झालेलं फळ आहे बघा, हा पूर्ण तयार आहे, ही वेगळी जात आहे.
हे वेगळी व्हरायटी आहे.
हा एक बघूया आपण इथे. हा पण तयार आहे. हा बघा, हे छोटी छोटी कलिंगडं जवळजवळ तयार झालेले आहेत. तर यातली सुद्धा आपण बघूया. तांबे साहेबांची वाट बघतोय, पण त्यांच्या ते मस्त हस्ते म्हटलं आपण घेऊया.
आणि सासरेबुवांची तर कमालच आहे यांच्या, कारण एवढी मोठी सुरक्षा करणं, सांभाळणं, इथून चोरी बिरी होत असते. काका चोरी बिरी करायसाठी पण येतात ना?
येतात येतात, रात्री पण येतात. मी रात्री 9, 10, 11 वाजेपर्यंत मी असतो इथे.
हा ने? आणि ती लाईट लावली आहे ती,
ती लाईट फक्त लावले उजेड यासाठी.
आणि तो CCTV लावलाय तो.
हा, CCTV पण लावलंय.
बरं, काकाने आपल्याला सांगितलेलं आहे कशा प्रकारे काय चोरी करण्यासाठी, म्हणजेच इथं अगदी जागता पारा पाहिजे असं म्हणायला हरकत नाही या मल्यासाठी. मित्रांनो, पाण्याची व्यवस्था बघा कशी केली आहे मंडळी. हे हा कॉक आहे, हा चालू आताच आहे ना, चालू आहे ना काका?
हा, चालू आहे, चालू आहे, चालू आहे.
आणि हा मोठा पाईप ठेवलेला आहे.
बंद.
हा संपूर्ण पाईप अगदी सगळ्या पूर्ण मळ्यातून, म्हणजे या शेतातून जवळजवळ 1-1.5 एकरची जागा आहे हा ही. या 1-1.5 एकरमध्ये काकाने आता सांगितल्याप्रमाणे, कारण का इथे हा मळा केलेला आहे कलिंगडचा, असा जबरदस्त मला कलिंगडसुद्धा पीक भरघोस आलेला आहे. आणि आत्ता आम्ही चाललोय कलिंगड, जरा काका म्हणतायत की एकदम तयार आहेत ते बघूया जाऊन. आणि इकडे कोळे किंवा रानडुकरं वगैरे सगळी असतात आणि त्यामुळे काय होतं ते सुद्धा रात्रीच्या वेळेस येऊन नुकसान करतात. बघूया खाली काय कुठे खाल्लेलं आहे ते. आणि काकांचं नाव सदा आहे, पूर्ण या संपूर्ण एरियात अगदी सदा धोत्रे, या जवळजवळ कलंबट, ताडील, सुरेवाडी या पूर्ण एरियात त्यांचं नाव फेमस आहे सदा. म्हणजे तांबे म्हणून इथे कोण ओळखत नाही, तर ओळखतं कोण, तर सदा म्हणून, सदांचा मला, सदा धोत्रे म्हणून यांचा मला आहे असं सांगितलं जातं.
धोत्रे, धोत्रे म्हणून, धोत्रे म्हणून.
तर मित्रांनो हे बघा दगडी बिगडी लावलेत, कोले याच्यातून घुसतात नेटच्या खालून. तर हा नेट जाम बांधलेला आहे.
हे बघा, हे बघा, हे बघा, जाम बांधलेला बघा मी. आज तो बघा,
हा बघा, तर मित्रांनो हे बघा खाल्लेला आहे. हा हा तडाकलाय, दाखव.
हा बघा तडकला आहे, बघितला?
हा हा बघा.
हा बघा तडकला.
तर मित्रांनो हे खाल्लेले, ही सगळी नुकसानी बघा, वाट लावलेले बघा.
हे नुकसान झालं.
शेतकऱ्याचं नुकसान म्हणजे शेतकऱ्याला किती त्रास असतो आणि त्यातून हा पीक घेऊन त्याला पुन्हा आपला झालेला खर्च सगळा काढायचा असतो.
ते किती त्रास होत आज तीन महिने.
आणि हा खर्च काढून, कारण माणसं काम करतात, त्याची मेहनत, ही मेहनत याचं फळ मिळालं पाहिजे, पण ते फळ शेतकऱ्याला असं मिळत नाही, कारण हे जंगली प्राणी काय करतात, त्याची नुकसान करत असतात. काका आवाज देतोय. मित्रांनो अजूनपर्यंत या कलिंगडच्या मळ्यातून कलिंगड विकण्यासाठी काढलेलं नाही, पण काकांनी आज आल्याबद्दल कलिंगड तोडतात. बघूया, काढा काका जरा कलिंगड. हां हे बघा, कलिंगड काढण्याची पद्धत सुद्धा अशी आहे बघ, हे बघा. हां चला तर बघूया, कापून खाऊया, जरा आनंद घेऊया. कापण्याची पद्धत आहे बघा, पहिलाच मळ्यातलं फल आहे, जरा चव घेऊन बघूया, चाकूया. काका कापतात बघायचे, वाकडा.
वाकडा कापला. ही वाकडी गेली सुरी बाळानो.
हां हां
आले का?
ना. हा, हे बघा, अगदी खसखसीत कलिंगड आहे. धर्मपत्नी सुद्धा बघा अगदी आवडीने खात आहे ते बघा. खा जरा, खा खा. हा, हे बघ. मस्त. आणि आपण पण जरा खाऊया मित्रांनो. अगदी ओरिजिनल आहे बघा, बघितलं ना फळ कसं आहे, अगदी मिठा म्हणजे बोलतात ना साखरेपेक्षा गोड. म्हणजे मळ्यात येऊन जी खाण्याची मजा आहे ना ती स्टॉलवर मजा नाही हो. आणि काकांसोबत तर अगदी गप्पा गोष्टी करायला एवढी मजा येते, खूप मजेदार काका आहेत. नक्कीच तुम्ही सुद्धा अगदी कलिंगड कोणाला वाटलंच तर नक्की इथं विक्री खरेदी करण्यासाठी यायचं. काका इथं विक्रीसाठी बसलेले आहेत आणि चांगला अनुभव आहे काकांना, भले काही असू दे पण त्यांच्या हातचं हे फळ आहे काढलेलं आणि आम्ही आता खातोय. तर मित्रांनो नक्कीच आपण कोणाला वाटलं कलिंगड घ्यायचं असेल तर सारंगला बौद्धवाडी येते सदा धोत्रे म्हणून, हा यांचा मळा आहे, त्या मळ्यावरती नक्कीच कलिंगड खरेदी करायला यायचं आपण.
धोत्रे म्हणून विचारा, धोत्रे.
तर मित्रांनो बघतोय आपण काकांनी शेवटी फायनली कलिंगड आपल्याला दिलेलेच आहेत.
धरला का?
आता पैसे फक्त सांगितले जावयांकडून घ्या काय असतील ते, कारण वजन काटा नाही ना इथे. तर हा त्यांच्याकडे द्या पैसे असं सांगितलेलं आहे, कारण वजन काटा नसल्यामुळे इथे फार अडचणीचा होतो, कारण जावयांनी इथे वजन काटा ठेवला पाहिजे हो मामा, सासरे मामा.
जावयांच्याकडे द्या, त्यांच्याकडे द्या पैसे. अहो आम्ही एक जेव्हा ह्या काढा काढू ना तेव्हा इथं वजन काटा असतो, तेव्हा वजन काटा असतो.
हा हा नक्की नक्कीच नक्कीच. तर मित्रांनो आपण इथून बोनी केलेली आहे, त्यामुळे शुभमुहूर्त झालेला आहे आणि आज शुभमुहूर्त करून आपण आत्ता निघणार आहोत इथून.
म्हणजे
तर या पुन्हा एकदा नक्कीच अगदी आवर्जून सगळ्यांनी भेट द्यायची.
नाही असाच राहा, असाच राहा. माधव.
तर मित्रांनो नक्कीच पुन्हा एकदा सगळ्यांनी आवर्जून अगदी भेट द्यायची या मळ्याला. आणि विक्री मला वाटतं 1 तारखेच्या नंतर चालूच होणार आहे. 1 तारखेपासून अगदी शुभमुहूर्त करणार आहे त्या मळ्याचा. आपण आज केला या महाशिवरात्री दिनानिमित्त. तर पुन्हा एकदा सगळ्यांना महाशिवरात्रीच्या सुद्धा शुभेच्छा आणि सगळ्यांना पुन्हा एकदा अगदी आजच्या दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
पाणी आहे त्याच्यात? पाणी पाणी जरासं द्या हातावर.
इथेच थांबतो. नक्कीच मळ्याला आपण कलिंगडच्या मळ्याला भेट द्यायची, कलिंगड विक्री करायचं. अगदी गोड आणि रसरशीत कलिंगड आहे, अगदी साखरेप्रमाणे गोड.
बस झाला बस.
तर नक्की येऊन जायचं आपण. तर इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.